आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. 12 लाख मोलाचा अर्थसंकल्प सादर. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत आतापर्यंतची मोठी घोषणा केली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात आता 12 लाख रुपयांच्या वार्षिक उत्पन्नावर कोणताही कर भरण्याची गरज नाही असे जाहीर केले आणि संपूर्ण सदनात टाळ्यांचा गडगडाट झाला. याचबरोबर यावर्षीच्या अर्थसंकल्पात 10 क्षेत्रांवर विशेष भर देण्यात आला आहे. यामध्ये रोजगार, सूक्ष्म आणि मध्यम लघु उद्योग यासह शेती उत्पादन, ग्रामीण भागाचा विकास आणि संशोधन या क्षेत्रावर भर देण्यात आला आहे. याचबरोबर कर्करोग आजाराच्या रुग्णांसाठी मोठा दिलासा देणारी घोषणा करण्यात आली आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कॅन्सरग्रस्त रुग्णांना दिलासा देत कॅन्सरच्या औषधांवरील सीमाशुल्क हटवण्याची घोषणा केली आहे. 36 औषधांवरील करात सूट देण्याची घोषणा करण्यात आली आहे. आता 36 औषधांवरील शुल्क कर पूर्णपणे रद्द करण्यात येणार आहे. त्यामुळे ही औषधे स्वस्त होणार आहेत. तसेच सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये कॅन्सर डे केअर सुरू करण्यात येणार असल्याची मोठी घोषणा देखील अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यावेळी केली. त्याचबरोबर सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये पुढच्या 3 वर्षांमध्ये कॅन्सर डे केअर सुरू करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. कृष्ण भक्तीच्या गजरात निघाली हरेकृष्ण रथयात्रा.
हरे रामा हरे कृष्णाच्या अखंड गजरात शनिवारी शहरातून भव्य हरे कृष्ण रथयात्रा काढण्यात आली. श्रीकृष्ण भक्तीच्या रसामध्ये तल्लीन झालेल्या हजारो भक्तांच्या गर्दीमुळे शहरातील रस्ते फुलून गेले होते. आंतरराष्ट्रीय श्रीकृष्ण भावनामृत संघ इस्कॉन यांच्या वतीने 27वी हरेकृष्ण रथयात्रा शनिवारी दुपारी धर्मवीर संभाजी चौकातून सुरू झाली. या रथयात्रेत देशविदेशातून आलेले हजारो भक्तगण सहभागी झाले आहेत. बेळगाव इस्कॉनचे अध्यक्ष परमपूज्य भक्तिरसामृत स्वामी महाराज तसेच मूळचे मॉरिशसचे असलेले चंद्रमौली स्वामी महाराज आणि देशविदेशातून आलेल्या इतर ज्येष्ठ भक्तांच्या हस्ते आरती केल्यानंतर मिरवणुकीला प्रारंभ झाला. रथयात्रा संभाजी चौक मार्गे विविध मार्गांवरून फिरून पुन्हा शुक्रवार पेठ येथील मंदिराच्या ठिकाणी आली. या ठिकाणी कीर्तन, ज्येष्ठ संन्याशांची प्रवचने आणि सर्वांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. या रथयात्रेमध्ये सजवलेल्या बैलजोड्या आणि बैलगाड्या यांचा लक्षवेधी सहभाग होता. श्रीकृष्ण चरित्रातील प्रसंग सांगणारे तसेच भगवद्गीतेवर आधारित विविध प्रसंग दर्शवणारे चित्ररथ यामध्ये सहभागी झाले होते. रथयात्रेच्या मार्गावर विविध ठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. भाविकांना पाणी, सरबत आणि फळांचे वाटप करण्यात आले. रथयात्रेच्या संपूर्ण मार्गावर अतिशय सुंदर अशा रांगोळ्या घालण्यात येत होत्या. श्री राधा गोकुलानंद मंदिराच्या पाठीमागील बाजूस भव्य असा मंडप उभारण्यात आले असून तेथे विविध कार्यक्रमांचे आयोजन आहे. तसेच 2 दिवस विविध कार्यक्रम सुरू राहणार आहेत, अशी माहिती इस्कॉनच्या वतीने देण्यात आली आहे. शहर परिसरात माघी गणेशोत्सव साजरा. शहर परिसरातील विविध ठिकाणी असलेल्या श्री गणेश मंदिरांमध्ये माघी गणेशोत्सव साजरा करण्यात आला. श्री गणेश जयंतीच्या निमित्ताने शहरातील गणेश मंदिरांमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहराच्या मध्यवर्ती भागातील विविध गणेश मंदिरांसह उपनगरी भागात असलेल्या गणेश मंदिरात देखील कार्यक्रम संपन्न झाले. दर्शनासाठी भाविकांची दिवसभर गर्दी झाली होती. अनेक ठिकाणी दिवसभर गणहोम, भजन, पूजन आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील गणेश मंदिरांमध्ये मूर्तीची आकर्षक सजावट करण्यात आली होती. मंदिरातील मूर्तींना करण्यात आलेली फुलांची सजावट लक्षणीय ठरली होती. भक्तांसाठी प्रसादाचे वितरण करण्यात आले. माघी गणेश जयंतीच्या निमित्ताने अनेक ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन आहे. 2 दिवस विविध कार्यक्रम आयोजित केले असून त्यामध्ये भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी होत आहे. रोटरीच्या परिषदेत विविध विषयांवर चर्चा. रोटरीच्या 66व्या जिल्हास्तरीय परिषदेला शुक्रवारपासून प्रारंभ झाला. केएलईच्या शताब्दी सभागृहात ही परिषद झाली. महाराष्ट्र, गोवा व कर्नाटकातील रोटरीचे सदस्य यामध्ये सहभागी झाले आहेत. परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी India soft power and how can we contribute या विषयावर माजी खासदार डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे यांनी विचार मांडले. व्यासपीठावर रोटरी इंटरनॅशनलचे प्रतिनिधी रुचिर जैन, प्रांतपाल शरद पै, माजी प्रांतपाल अविनाश Poddar, Anand Saraf, doctor Kamalakar Achrekar, Parag Bhandare, Ajay Menon यांच्यासह रोटरी सदस्य उपस्थित होते.
Politicians must be a doctor, engineer, and a graduate, undergraduate. Think again. Here is a guy who implemented a policy that has helped grow our economy the most, never even went to school.
या परिषदेत 2 दिवस विविध विषयांवर चर्चासत्र तसेच कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
So bless you wherever you are, keep Kamaraj. But that is what I want to say.
यानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले आहेत.
That is what the role of the state has to be.
रोटरीच्या प्रांतामध्ये 6000हून अधिक सदस्य असून हा जगातील सर्वात मोठा प्रांत असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
The role of the state is to create a wiser, healthier,
अधिकाधिक सदस्य जोडून रोटरीच्या माध्यमातून सामाजिक कार्य केले जाणार असल्याची माहिती प्रांतपाल शरद पै यांनी दिली. अधिवेशन निवास व्यवस्थेसाठी 8 कोटींचा चुराडा. बेळगाव सुवर्ण विधानसौध येथे डिसेंबर महिन्यात झालेल्या कर्नाटक विधिमंडळ अधिवेशन काळातील निवास व्यवस्थेचे बिल तब्बल 7 कोटी 81 लाख रुपये झाले असून गेल्या 2023च्या तुलनेत हा खर्च 1 कोटी रुपयांनी वाढला आहे. 2023मध्ये निवास व्यवस्थेचे बिल 6 कोटी 80 लाख रुपये झाले होते. गेल्या दिनांक 9 ते 18 डिसेंबर दरम्यान बेळगावमध्ये पार पडलेल्या विधिमंडळ अधिवेशनासाठी येणाऱ्या मंत्री, आमदार, अधिकारी, कर्मचारी व प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी यांच्या निवास व्यवस्थेसाठी शहर परिसरातील 85 हॉटेल्समधील तब्बल 2200 खोल्या आरक्षित करण्यात आल्या होत्या. या निवास व्यवस्थेच्या बिलाची माहिती बेळगाव महापालिकेकडून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आणि तेथून राज्य शासनाकडे पाठवण्यात आली आहे. यंदा निवास व्यवस्थेसाठी आणखी काही हॉटेल्समधील खोल्या भाडेतत्वावर घेण्यात आल्यामुळे बिल 7 कोटी रुपयांहून अधिक झाल्याची माहिती महापालिकेतून मिळाली आहे. महाकुंभमेळ्यातील बळींसाठी सरकारकडून 2 लाखांची मदत. प्रयागराज येथील कुंभमेळ्याच्या पुण्यस्नानावेळी चेंगराचेंगरीत बेळगावच्या 4 नागरिकांचा बळी गेला. या भाविकांचे मृतदेह बेळगाव येथे आणण्यात आले. त्यानंतर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. चिक्कोडी लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी सांबरा येथील विमानतळावर मृतांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. त्याचबरोबर जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या वतीने भाविकांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख रुपयांच्या मदतीची घोषणा खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी केली. कुंभमेळ्यासाठी गेलेल्या बेळगावच्या नागरिकांचा चेंगराचेंगरीत मृत्यू झाला. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यातून त्यांना सावरण्यासाठी पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी आर्थिक मदत देऊ केली आहे. प्रियांका जारकीहोळी यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्या म्हणाल्या, चेंगराचेंगरीची झालेली घटना अत्यंत दुर्दैवी असून त्यांच्या कुटुंबियांना दुःखातून सावरण्याचे बळ मिळो, असे त्यांनी सांगितले. त्यांच्या समवेत इतर सदस्य उपस्थित होते.